बोला निनाई देवीचा.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत दनकाई देवीच्या इथे आणि आत्ता आम्ही चाललो आहे, आपल्याला दादा सांगेल कुठे चाललो आहे.
आज आम्ही आमच्या आम्ही चाललोय आता संगमेश्वरला शिपण्याला. तिथे मोठा उत्सव असतो आणि उत्सवाला एवढी धमाल असते की माणूस हैराण होऊन जाईल अशी ती शिपण्याची मजा असते की तुम्ही पण येऊन एकदा त्याचा आनंद घ्या आणि जरूर येऊन बघा की शिपणं काय असतं संगमेश्वरचं ते. आता याची माहिती आम्ही तुम्हाला पुढे देतच आहोत.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे शिंपण्याला. तिकडे आपले आत्ते आहे, राजू दादा घेऊन चालला आहे मला. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, एवढ्या वर्ष इकडे साखरप्यात राहिलो पण शिंपण्याला कधी गेलो नव्हतो, ऐकून माहिती होती.
गेलो.
तर चला आता आपण जाऊया आणि तुम्ही पण येताय माझ्याबरोबर शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आता सुरुवात होते. गणपती बाप्पा चला.
मोरया.
थोड्याच वेळात मित्रांनो आता संगमेश्वर येईल. संगमेश्वर एक किलोमीटर.
हे दाखव.
गुलाबी आंखें जो तेरी देखी और ये दिल गया. संगमेश्वर. आता आम्ही एंट्री करणार आहोत संगमेश्वर मध्ये.
हे आहे सांगली संगमेश्वरचं मारुती मंदिर,
समोर दिसतंय आपल्याला महा हनु मारुतीचं मंदिर आहे,
मारुती महा हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर.
आणि आता रिक्षा स्टँड आहे.
हे बघ, भिजवला नाही आणला,
चालू झाली कधी तुला बोललो काय वेळ तुला नेतो मी बरोबर, टेन्शन नको घेऊ.
आपल्याला भिजवणार नाही ना. तर आता आम्ही चाललोय डायरेक्ट शिंपण्यासाठी आलोय आणि
हे आलाय बस स्टॉप.
बाजारमध्ये आलो आता, मार्केट संगमेश्वर स्टँडच्या इथे.
स्टँडची पण रिपेअर होय खोदला सगळा, आता मागे आणला इथे.
अरे स्टँड रिपेअर होतो वाटते.
ते हायवे जातोय ना, हायवे त्याच्यामुळे मागे आणला त्यांनी तो.
हा चलो. आणि हे बघा आता आम्ही आतमध्ये आलोय. आज इकडे दुकानं वगैरे सगळी बंद असतात.
आणि हे बघ दाखव, सर्व दाखव.
आता इथे शिंपण्याला सुरुवात होईल.
सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली आहे ऑलरेडी, आम्ही थोडा लेट आलोय.
हे बघ हे बाजारपेठ मटण मिटण
ही बाजारपेठ, पूर्ण मार्केट संगमेश्वर.
हे बघ दुकानाला बघ कसे दाखवले ते दाखवले.
हे बघा कलर,
कलर लागू नये दुकानाच्या शटरला म्हणून त्यासाठी खास मोठमोठ्या ताडपत्र्यांनी
हे ताडपत्रे आणतात, इथे लावतात, कारण की कलर न कलर न लागण्यासाठी. हे बघा.
ते बघ वरपर्यंत.
चल आता कुठे आहे निनावी देवी? तर मित्रांनो आता मी इथे पोचलो आहे आणि आता चाललो आहे निन कुठे निनावी देवीचं दर्शन घ्यायला डायरेक्ट देवळामध्ये.
इथे कोणाला भेटू नये. हा तुला यायला नाही.
चल चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे निनावी देवी निनावी देवीच्या मंदिरात.
हे बघा निनावी देवीच्या मंदिरात जिथे शिपणाचा उत्सव असतो मेन चालू होतो आणि मोकळ
आता शिंपणाचा उत्सव चालू झाला आहेच आणि आपण आधी देवळात जाऊन नमस्कार करून घेऊया, देवीला जाऊन येऊया.
इथून एंट्री मारायची अशी.
कुठं
हे मेन मंदिर होतं जुनं, आता बनवलं बघ.
हे आहे का? हे बघा इथे होळी वगैरे.
नवीनच मंदिर झालेलं आहे
हे आता नवीन मंदिर बांधलंय.
निनावी देवी प्रसन्न.
ओके, बोकड वगैरे कापतात का?
ते काय नवसाचं असतात ना भरपूर.
हां होय, जा आधी काही
आई
काय बाकी बरं आहे ना? हे बघताय निनावी देवी आहे. हा शूट कर, पाय पडता.
आता आपण निनावी देवीच्या दर्शनाला गुफा मस्त आहे जवळ.
तर मित्रांनो आता आपल्याबरोबर आहेत बाबा सुर्वे. आपण आता संगमेश्वरला आलो आहे निनावी देवीच्या शिंपण्याला. तर थोडक्यात सांगा याचा इतिहास पूर्ण.
तरी शिंपण्याची परंपरा दीडशे वर्षे, जवळजवळ दीडशे वर्षे आहे.
हां हां
तरी साधारणपणे इथे बोकड दिले जातात, अनेक भाविक इथे दर्शनाला येतात
हां हां
आणि रात्रीचा इथे महाप्रसाद असतो, म्हणजे भाकरी मटण.
एक भाकरी आणि मटण.
हां
चिपळूण, ratnagiri, महाड, राजापूर, ratnagiri, साखरपा इथून इकडून लोक.
हां इकडून सर्व लोक येतात. हम्म.
ते बिना काय म्हणतात ते बिना फोडणीचं मटण वगैरे असं.
हां हां मटण गोळीचा.
बिना खोबऱ्याचं कांदा.
मसाला
बिना खोबऱ्याचं काय मटण असतं.
मटण असतं.
हां, पारंपरिक.
ओके.
त्या महाराष्ट्रातून माणसं येतात.
अखंड महाराष्ट्राने कानाकोपऱ्यात एकतरी येतो.
हां हां, प्रख्यात आहे शिंपणं आमचं.
प्रख्यात.
शिंपण्याचे हे वैशिष्ट्य आमचं
ठीक आहे, ओके.
हां,
की कानाकोपऱ्यातून मा कानाकोपऱ्यातून आमच्या इथे म्हणजे सर्व भाविक इथे येतात.
बोला, कोणा बोलताय बोल.
हा आमचा असा हे उत्सव आहे.
मेन म्हणजे भानगडी होत नाहीत काय,
जोरदार शिंपणा.
पार पारंपरिक पद्धतीने साजरा होतो.
भानगडी होत नाहीत. मेन म्हणजे साजरा होतो.
हां,
मेन म्हणजे भानगडी होत नाही तिथे.
भानगडी वगैरे काही नाही.
ओके ओके. आई किती किती वाजेपर्यंत असते?
का तरी बारा वाजेपर्यंत कमीत कमी पाच ते सहा हजार भाविक प्रसादाचा लाभ घेतात.
भाकरी मटण,
भाकरी मटण
भाकरी.
भाकरी मटण.
भाकरी मटण सर्वांना दिले जाते.
आणि आता इथे काय नैवेद्य दिला जातो का?
आता इथे बोकड वगैरे मानवले जातात.
मानवले जातात का?
यात आता घ्याल तुम्ही फोटो.
ज्यांचा नवस वगैरे असतो काय तो आम्ही आम्ही हे करतो.
त्याच्यानंतर नवस संपले की मग नवसाला पावणारे निनावी आहे
हम्म.
आणि तिचा भूतमार्गा,
आणि भूतमार्गा
हा भूतमार्गाला येत.
तिचा भूतमार्गा.
महापुरुष.
ओके, ठीक आहे, चल.
महाराष्ट्रात एक नंबर शिंपणा आहे संगमेश्वरचं.
मित्रांनो, आता आम्ही आलो इथे.
हो, दोन फेरे एकत्र आले बघ.
हे बघा, आता तिकडे फेरा चालू आहे, दोन फेरे एकत्र आले. इथे वर चल, इथे येईल ना.
अरे इकडे नाही, आता तिकडे खाली जाणार
चला, आम्ही चाललोय. मी तर भिजणार नाही.
तू थांबणार नाही.
अरे राजू दादा भिजणार आहेस? नाही,
नाही
आम्ही फक्त बघणार आहोत. कलर जात नाही.
तू ये ना.
बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही निनावी देवीच्या मंदिरात आलो होतो आणि आपल्याबरोबर आहेत संदेशदादा फडकले, कोकण संस्कृतीचे ओनर, आणि इकडे अस्सल संगमेश्वरीचे
नमस्कार नमस्कार.
येस,
स्वप्नील. अ, अ, खास संगमेश्वरला आज संगमेश्वरला शिंपणे उत्सवासाठी आलेले आहेत.
खरं तर संगमेश्वर हे आमचं पूर्ण तालुका, आमच्या गावाच्या नजीकच असलेलं ठिकाण. संगमेश्वर म्हटलं की आम्हाला, आम्ही संगमेश्वरी आहोत म्हणून आम्ही लोकांना सांगत होतो अस्सल संगमेश्वरी, हा अस्सल संगमेश्वरी म्हणजे हा ना याचा चॅनल आहे, पण आम्ही खरोखर अस्सल संगमेश्वरी आहोत.
नक्की.
त्याच्यामुळे आमच्याच तालुक्यात किंवा आमच्याच या ठिकाणी होणारा हा प्रसिद्ध असं संगमेश्वरची ओळख असणारी शिंपणोत्सव होता आणि त्या शिंपणोत्सवामध्ये येऊन मजा लुटायची, आनंद घ्यायचा, रंग घ्यायचा, या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला आलोय. अजूनपर्यंत आम्हाला कोणी लावलाय नाही रंग, पण लावला तर तो सात दिवस काही जाणार नाही.
मी मी फर्स्ट टाइम आलोय बघायला, कारण प्रॉपर संगमेश्वरचा आपण असून पण मला इकडे येण्याचा योग नाही आलेला असा.
हा.
पण यंदा मी म्हटलं, यंदा एकटाच होतो, म्हटलं जाऊया काही करून बघूया की नक्की काय असतं.
मी पण संदेश दादाचे व्हिडिओ बघायचो, मी पण इथे कधी आलेलोच नाही आणि
हां हां,
<laughs>
<laughs> ते अनुभवण्यासाठी आता दादा आला म्हणून त्याच्याबरोबर आलो.
बरं, चालेल, आपण एन्जॉय करूया.
ठीक आहे,
एन्जॉय करूया, सगळं बघायचं आहे आपल्याला.
चलो.
कॅमेरा आहे मित्रा. तर मित्रांनो आता फेरायला सुरुवात होईल. तिकडे डोंगरामध्ये नाही नाही हनुमंताचं मंदिर आहे तिकडे डोंगरामध्ये.
आता मी असा एक अँगल घेतलाय ना, जिथून आम्हाला पूर्ण जिथून फेरा जातो ते दिसतोय. खाली आता हळूहळू ढोल वाजायला सुरुवात झाली आहे.
बोला बोला निनाई देवीचा, निनादेवी माते की, बोला निनाई देवीचा. निखिल भाई तुमच्यासाठी गाणे काय फक्त.
मित्रांनो, हे आहेत आपल्याबरोबर आता दीपकदा आणि राजेश वागदरे आणि मी आता यांच्याकडे आलो होतो
संगमेश्वरात.
संगमेश्वरात निनावी देवीचा उत्सव असतो, त्यानिमित्ताने आलो होतो. खूप बरं वाटलं तुमच्याकडे येऊन,
असेच आम्ही दरवर्षी येऊ तुमच्याकडे जेवायला, जेवणाची
<laughs>
असे आमच्याकडे येत राहा.
सोय होत राहत राहील असं काही काय टेक्निक नाही. आणि हे भोजने
संदीप भोजने.
खूप छान वाटलं काका.
तसे रात भाटकर झोपलेले आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो चला आता आपण इकडून डायरेक्ट आता कुठे झालो, कसब्याला. कसब्यामध्ये जायचं ना, कसब्यामध्ये चाललोय, चला.
चलो ओके बाय.
तर मित्रांनो आता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आलो आहे आणि इथे फुल धमाल असते, एन्जॉयमेंट असते. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. हा बघा छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक.
संभाजी महाराजांचं इथे स्मारक आहे. या स्मारकांना आमचा मानाचा मुजरा आहे.
चला मग निघतो आम्ही.
अरे नक्कीच भेटू, छान वाटलं, मजा आली.
हां,
परत कधीतरी भेटू. आता मी रंगलोय,
आता इथे किती वेळ आहे अजून?
अजून थोडासा वेळ जाईल, एक एक एकात एखाद दीड तास पर्यंत जाईल आणि गर्दी जमेल.
हां,
आणि ते लेंडी फुटणं वगैरे असं म्हणतात, आणि हे कोंडलेल्या पाण्याला इथे लेंडी म्हणतात आणि तेव्हा पाणी सोडलं जातं, तेव्हा मग बकरा कापला जातो. आणि इथे देखील बकरा मटण बकरीचे प्रसाद असतो.
ओके ओके. आता प्रसाद आहे का?
हो रात्री.
तो काय चालू बघायला जायचं.
ठीक आहे चला.
ओके भेटू.
काढलाय, शूटिंग चालू आहे ते.
ए बंटी, हे घेऊन जा बंटी.